देशातील कामगारांच्या हक्कावर घाला घालणाऱ्या चार श्रमसंहितांच्या विरोधात तसेच विविध प्रलंबित मागण्यांसाठी सिटू संघटनेच्या वतीनं कामगार उपायुक्त कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. दिनांक 20 मे रोजी दुपारी 4 वाजता घेण्यात आलेल्या या निदर्शनात मोठ्या संख्येने कामगार सहभागी झाले होते. एक दिवसीय संपाचे हे आंदोलन देशभरात एकाच दिवशी आयोजित करण्यात आले होते. मात्र युद्धजन्य स्थितीमुळे संप न करता केवळ निदर्शने करण्यात आली. केंद्र व राज्य सरकारने कामगार विरोधी धोरणे स्वीकारल्याचा आरोप करत कामगार विरोधी या चार श्रमसंहिता रद्द करा, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, कामगार कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, 30,000 रुपये किमान मासिक वेतन लागू करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. देशात युद्धजन्य परिस्थिती असल्याने आपण देशव्यापी आंदोलन करत नाही, शासन मात्र याचवेळी हे कायदे लागू करण्याचं काम करत असल्याचे सांगत या नवीन श्रमसंहितांमुळे कामगारांचे कसे नुकसान होणार आहे याविषयी सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉ. DL Karad यांनी सविस्तर माहिती दिली.
त्या सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात ही मोर्चे, निदर्शनं, धरणं आंदोलन चालू आहे. कॉम्रेड ठोंबरे यांनी सांगितलं की आजचा जो देशव्यापी संप होता तो आपण पुढे ढकललेला, तो 9 जुलैला होईल. युद्धजन्य परिस्थिती चालू आहे, आपल्याला माहिती आहे, तणावाचं वातावरण आहे, सध्या सीज फायर आहे. परंतु अशा काळामध्ये जर संप केला असता तर आपल्या विरोधकांना टीका करायला काहीतरी मिळतं. ते म्हणाले असते की या देशाची सुरक्षितता धोक्यात आहे आणि हे संप करतात आहे. कारण आपला संप काही लाख 2 लाखाचा संप नाही आहे, साधारण 20 कोटी लोक संपामध्ये सहभागी होतात. त्याच्यामध्ये मोठमोठे सार्वजनिक उद्योग आहेत, संरक्षण क्षेत्रातले उद्योग आहेत, त्याच्यानंतर बँका आहेत, ह्या सगळ्या त्याच्यामध्ये सहभागी होतात. तर आपण एक आपली जबाबदारी लक्षात ठेवून आपण हा संप पुढे ढकललेला. परंतु आपण जबाबदारीनं वागतोय, सरकार काही जबाबदारीनं वागत नाही आहे. ज्या वेळेला हे युद्धाची परिस्थिती होती त्या काळामध्ये सुद्धा देशामधल्या भाजप असलेली जिथं जिथं राज्य सरकार आहे तिथं त्यांनी लेबर कोड लागू करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. पूर्ण लेबर कोड नाही लागू करत आहे, त्याच्यातला एक एक भाग काढून ते लागू करतात आहे. म्हणजे देशाचे सीमेवर धोका असला तरी सुद्धा भांडवलदाराची चमचेगिरी करायला ह्यांना काही भरपूर वेळ आहे. आणि त्याचा परिणाम आता असा झालेला आहे की बीजेपीचे जेवढे सरकार आहेत त्या सरकाराने हा निर्णय घेतलेला आहे की ते लेबर कोड लागू करणार. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वर्तमानपत्रात वाचलं की रूल्स त्यांनी तयार केलेले आहेत, नियम तयार झालेले आहेत आणि कुठल्याही क्षणी नोटिफिकेशन निघाल्यानंतर ते लागू होते.
म्हणजे त्यांना देशावर काही संकट आलं तरी सुद्धा त्या संकट काळामध्ये सुद्धा त्यांना मालक लोकांना मदत करण्याचा त्यांचा अजेंडा पुढे घेऊन जायचा. आणि म्हणून आपण असा निर्णय घेतला की जर ह्या काळामध्ये हे सरकार कामगारांच्या विरोधातली पावलं टाकत असेल तर आपल्याला संपाची तयारी चालू ठेवावी लागेल आणि म्हणून 9 जुलैला हा आपण संप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 5 वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकेल की लेबर कोड काय. पहिलं वाक्य असं आहे की तुम्हाला युनियन करणं अवघड आहे, युनियन केले तर युनियनचं रजिस्ट्रेशन टिकवणं अवघड आहे आणि तुमची युनियन सरकारी अधिकारी रद्द करू शकतात. आता युनियनच जर राहिले नाही तर मग कामगाराला काय न्याय मिळतो हे आपण युनियन असलेल्या आणि युनियन नसलेल्या कारखान्यामध्ये बघितलं तर आपल्या लक्षात येईल. दुसरं की इथून पुढे सर्व क्षेत्रामध्ये कंत्राटी कामगार, टेम्पररी कामगार, शिकाऊ कामगार आणि FTCचे कामगार लावता येतील ही दुसरी त्याच्यामध्ये केलेली आहे. आता जर याच्यावर काहीच मर्यादा नाहीये, शिकाऊ कामगार किती असायला पाहिजेत हे अप्रेंटिस कायद्यामध्ये मर्यादा होती त्याच्यावर. आता याच्यावर काही मर्यादा नाही, तुम्ही 100% लोक सुद्धा FTCचे लावू शकता, ट्रेनी लावू शकता, अप्रेंटिस लावू शकता, शिकाऊ कामगार म्हणून लावू शकता. अशा पद्धतीची तरतूद ह्या नवीन लेबर कोडमध्ये आहे. आपल्याला माहिती आहे ह्या पावसामध्ये झाड पडून 2 कामगार महिंद्रामध्ये काम करणारे मृत्युमुखी पडले. त्यांचे नातेवाईक मला आता नाशिक रोडला भेटायला आले. ते म्हणाले आमच्या मुलांना काहीच मिळत नाही. म्हटलं का नाही मिळत आहे? ते म्हणे ट्रेनी होते, ट्रेनी होते म्हणून ESI नाही, ट्रेनी होते म्हणून प्रॉव्हिडंट फंड नाही, म्हणजे कुठल्याही कायदेशीर त्यांना नुकसान भरपाई कुटुंबाला मिळण्याची व्यवस्था नाही. जर अशा पद्धतीनं ट्रेनी, अप्रेंटिसशिप आणि FTCचे लोक जर राहिले तर कोणी पुढच्या काळामध्ये कायम होणार नाही. ही दुसरी गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तिसरी गोष्ट, त्यांना हे सगळे कायदे करून जे जे उद्योग आहेत, ज्या ज्या सेवा आहेत, जे जे कार्यालय आहेत, त्या कार्यालयामध्ये कुठले युनियन होणार नाही. युनियन नसलेले कारखाने त्यांना पाहिजेत. मालकाला कुठलाही कामगारांचा दबाव नाही पाहिजे. ज्याला इंग्रजीमध्ये युनियन फ्री वर्क प्लेस म्हणतात, जिथे युनियनच बनणार नाही अशा पद्धतीच्या कामाच्या जागा ह्या दिशेनं त्यांची वाटचाल आहे. कारण आता समजा बँकामध्ये युनियन आहेत, इन्शुरन्समध्ये युनियन आहे, सरकारच्या मोठमोठ्या कारखान्यांमध्ये युनियन आहे, खाजगी मोठमोठ्या उद्योगामध्ये युनियन आहे. ह्या युनियन मालक लोकांच्या छाताडावर बसून वेतनवाढ मागतात, अधिकार मागतात.
आणि त्यामुळं लोकांमध्ये, इतर लोकांना सुद्धा असं वाटतं की आपण युनियन केले पाहिजे. म्हणून जिथून त्यांना इन्स्पिरेशन मिळतंय, जिथून त्यांना हे असं वाटतं की मायकोची युनियन आहे, महिंद्राची युनियन आपण पण करायला पाहिजे, अशा वाटणाऱ्या जागा त्यांना संपवायच्या, तिथं सुद्धा युनियन राहणार नाही, अशी व्यवस्था त्यांना करायची आहे. आणि म्हणून युनियन फ्री वर्क प्लेसेस हे त्यांचं उद्दिष्ट आहे. त्यांना माहिती आहे की कॉन्ट्रॅक्ट लेबर युनियन करू शकत नाही, ट्रेनी कामगार युनियन करू शकत नाही, FTC कामगार युनियन करू शकत नाही. जर हे मेजॉरिटीने उद्योगामध्ये आले तर अशा उद्योगामध्ये युनियनच होणार नाही. आणि हळूहळू देशातनं सगळ्या कामगार संघटना हद्दपार करण्याचा, नेस्तानाबूत करण्याचं कारस्थान लेबर कोडच्या मागे आहे. चौथं ह्या लेबर कोडमध्ये असं आहे की तुमचा जो ESI आहे, तुमचा प्रॉव्हिडंट फंड आहे, ESIचं खाजगीकरण करायला परवानगी दिलेली आहे, प्रॉव्हिडंट फंड स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करायला परवानगी दिलेली आहे. आता सरकारचा ही दिशेनं चालू आहे की सबंध ESI, provident fund असे जे काही सामाजिक सुरक्षेचा निधी आहे तो एकत्र करायचा सगळा. त्या निधीच्या अध्यक्षपदी स्वतः पंतप्रधान राहणार आहे आणि हा पैसा इतर लोकांना सामाजिक सुरक्षा लागू करण्यासाठी खर्च करायचा, अशा पद्धतीचा विचार त्या लेबर कोडच्या माध्यमातून आलेला आहे. त्याला त्यांनी गोंडस असं नाव दिलंय की सगळ्यांना पेन्शन लागू करायची आहे, सगळ्यांना प्रॉव्हिडंट फंड लागू करायचा असं त्यांना म्हणतायत. परंतु प्रत्यक्षामध्ये 9-10 लाख कोटी रुपये जी ESI आणि प्रॉव्हिडंट फंडाचे आहेत ते पंतप्रधानांना साधो पाहिजेत. जसे रिझर्व्ह बँकेचे 1.75 लाख कोटी रुपये त्यांनी खर्च करून टाकले, निळे उद्योग विकून आलेला पैसा सगळा उधळून टाकला, तशा पद्धतीनं प्रॉव्हिडंट फंडाचा ESIचा पैसा त्यांना ताब्यात घ्यायचा आहे आणि त्याचं एकत्रीकरण करण्याची कारवाई सुरू करायची. हे तुम्हाला कोणाला माहीत नाही. तुमच्या नजरेआड, तुमच्याशी चर्चा न करता, कामगार संघटनांशी चर्चा न करता हे फार मोठं कारस्थान, 10 लाख कोटी रुपयावर डल्ला मारण्याचं कारस्थान आपल्या देशामध्ये ह्या लेबर कोडच्या माध्यमातून चाललं. याचा परिणाम हा होणार आहे की आपला पेन्शन, आपला प्रॉव्हिडंट फंड, आपली ESIची योजना धोक्यामध्ये येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये. मी तुम्हाला 5 वाक्य सांगितलेले आहेत. 5 वाक्यामध्ये इथे फक्त याचा अर्थच असा आहे की मालक सांगतील ते तुम्ही काम करायचं, मालक देतील तो तुम्ही पगार करायचा, तुम्ही युनियन करायचे नाही, तुम्ही संप करायचा नाही, तुम्ही संप करू शकत नाही, केलेला प्रत्येक संप बेकायदेशीर ठरवायचा. ही परिस्थिती त्यांना या देशामध्ये प्रस्थापित करायची आहे. त्याच्यासाठी हे 4 लेबर कोड आलेले आहेत. आणि म्हणून तुमच्या लक्षात असेल की CITU का सारखं हे आंदोलन करतं. CITU जनसुरक्षा विधेयक आणि लेबर कोडच्या प्रश्नावर का एवढी सेन्सिटिव्ह आहे? त्याचं कारण असं आहे की जर युनियनच नसलं तर या देशातल्या 40 कोटी कामगारांना कुठलंही भवितव्य राहणार नाही, त्यांचं अमानुष असं शोषण होईल. ब्रिटिशांच्या काळामध्ये जी परिस्थिती होती ती परिस्थिती निर्माण होईल. आणि म्हणून CITU सबंध गेल्या 2-3 वर्षापासून लेबर कोडच्या बाबतीमध्ये कामगारांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करताय, राजकीय पक्षांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करताय. आणि आपण कामगारांना सांगतोय की हे जर तुम्ही होऊ दिलं तर तुम्हाला गुलामगिरीमध्ये जावं लागेल अशी परिस्थिती आपण सांगतो. तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटत असेल की एवढं शक्य आहे का, परंतु गेल्या 30 वर्षाचा तुम्ही आढावा घ्या की ज्या गोष्टी स्वप्नात सुद्धा नव्हत्या त्या सगळ्या गोष्टी त्या भांडवलदारांनी, कॉर्पोरेट कंपन्यांनी केलेल्या आहेत आणि म्हणून हे निश्चितपणे करणार आहेत हे पण लक्षात ठेवा. तर ह्या परिस्थितीमध्ये CITUची जबाबदारी आहे की लेबर कोड थोपवणं आपण थोपवू शकलो. 2020 मध्ये हा कायदा झालेला आहे, आज 2025 आहे, 4 वर्षे होऊन गेले तरी सुद्धा आपण त्यांना हा कायदा लागू करू दिलेला नाही आहे. त्याचं कारण दरवर्षी आपण संप केलेले आहेत. ज्यावेळेला 10-10, 20-20 कोटी लोक संपामध्ये उतरतात त्याचा फीडबॅक त्यांना जातो आणि त्यामुळे ते हळू वागायला लागतात. म्हणून आपण हे सातत्याने संघर्ष करतो, ते कार्यकर्त्यांनी समजून घेणं खूप आवश्यक आहे.
दरम्यान कामगारांच्या विविध मागण्यांचे निवेदन यावेळी कामगार उपायुक्त विकास माळी यांना देण्यात आले. याप्रसंगी कामगार नेते डॉ. DL. Karad, comrade Sitaram Thombare, comrade Devidas Adole, comrade advocate Vasudha Karad, comrade Kalpana Shinde, comrade Sindhu Shardul, comrade advocate Tanaji Jaybhave, comrade Dinesh Satbhai, comrade BT. Bhamre, comrade Bhivaji Bhavale, comrade Santosh Kakade, comrade Kailas Tatrak, comrade Satish Khairnar, comrade Bhagwat Dumre, comrade Nilesh Magar, comrade Gautam Kogale, comrade Mohan Jadhav, comrade Gokul Ghuge, comrade Santosh Kulkarni आदी सीटू पदाधिकाऱ्यांसह कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.